नमस्कार, मी मनीषा. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर हा आहे कालचा, सॉरी, परवाचा व्हिडिओ. तर परवा दिवशी सकाळी म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी. तर इथं आहे, इथं सगळ्यांच्याच घरी हीच गडबड असते सकाळी सकाळी, म्हणजे सणाच्या दिवशी. तर इथं माझीसुद्धा तीच गडबड चालू होती. तर इथं मी आता पुरण लावलेलं आहे आणि आता स्वयंपाक वगैरे करणार आहे. तर सकाळचं सगळं काम आवरलेलं आणि आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. इथं स्वयंपाक करत करत मुलांना इथं श्रावणीला लावलेलं होतं थोडंसं काम, कांदा वगैरे कट करण्यासाठी. आणि हे बघा हे फ्रीज, तर हे फ्रीज आम्ही आत्ता म्हणजे एक 5-6 महिन्यापूर्वी घेतलेलं आहे आणि माझं जुनं फ्रीज खराब झालेलं होतं म्हणून तर हे फ्रीज मी नवीन घेतलेलं आहे. तर हे फ्रीज तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि हा बघा आमचा सिम्बा, तर यालासुद्धा मध्ये मध्ये खूप भूक लागते आणि इतका ओरडत असतो की आपल्या हातातलं काम असं गळून जातं, म्हणून याला मध्येच काहीतरी थोडंसं द्यावं लागतं. तर बघा याची मस्ती आणि लल्ला, तर हे दोघांचं खूप जमतं. तर त्याला आता इथं टोस्ट टाकलेले आहेत. माझे सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत आणि वटपौर्णिमेसाठी म्हणजे पूजा करण्यासाठी मुहूर्त आहे 11:30च्या नंतरचा, म्हणजे 11:55चा. तर त्याच्या अगोदर सगळं माझं आवरलेलं होतं आणि बायकांनासुद्धा सांगितलेलं होतं. तर आम्ही बायका, आम्ही म्हणजे सगळेजण असं मंदिरात वगैरे कुठे जात नाही, तर आमच्या घरी छोटंसं वड आहे, तर त्या वडाचीच आम्ही पूजा करतो. तिथं माझं आता सगळं काम आवरलेलं आहे आणि आता मी तयार झालेली आहे. तर वड आम्ही पूजा झाल्याच्या नंतर वरती उचलून ठेवतो, तर हा वड आम्ही वर ठेवलेला होता आणि हे गेलेले होते ड्युटीला, तर ते आल्याच्या नंतर आम्ही वड खाली घेतला आणि आम्ही पूजा केली. तर आपल्या बागेमध्ये सध्या खूप फुलं लागलेली आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही गुलाबाची फुलं. बाग अक्षरशः म्हणजे सगळ्या फुलांची झाडं असं लवंडून गेलेली आहेत, इतकी फुलं लागलेली आहेत. आणि इथं बघू शकता तुम्ही सगळी बाग हिरवीगार मस्त अशी झालेली आहे आणि खालीसुद्धा तण भरपूर आलेला आहे. आणि इथं बघा गुलाब हा सुद्धा खूप सुंदर, इतके गुच्छ असे फुलं लागतात. तर आणि हा हे तर शोचं झाड होतं, तर आम्ही याचा एक छोटासा फाटा आणून लावलेला होता, पण याचं खूप मोठं असं म्हणजे आता मोबाईलमध्ये अक्षरशः व्हिडिओमध्ये जसं दिसतं त्याच्यापेक्षा खूप भयानक झालेलं होतं. तर आता आमचं सगळं झाल्याच्या नंतर बायका सगळ्या आल्या आणि कसं कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत व्हिडिओमध्ये येण्यासाठी, त्याच्यासाठी थोडंसं थोडंसं स्किप केलेलं आहे. तर इथं आम्ही आता पूजा करून घेतली वडाची. तर आम्ही इथं 5-7 जणी होतो. दरवर्षी आम्ही सगळेजण इथंच वडाची पूजा करतो आणि खूप छान हे वडसुद्धा 10 ते 12 वर्ष झालं आम्ही या वडाला सांभाळलेलं आहे आणि या वडाला आपल्याला बोनसाय करायचा आहे. तर याच्या अगोदर बोनसाय करण्यासाठी काय काय करावं लागतं, प्रत्येक कोणत्या पण झाडाला आपण बोनसाय करू शकतो. तर त्याच्यासाठी एक याच्या अगोदर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघा की बोनसाय करण्यासाठी काय काय करावं लागतं. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. तर आता आम्ही इथं वडाची पूजा केलेली आहे. तर आम्ही 7-8 जणी झालो आहोत सगळ्या जणी. तर मस्त आम्ही फोटो वगैरे काढलेत. आता इथं आमची म्हणजे वडाची पूजा चालू आहे.
खूप मोठ्या वडाला गेल्याच्या नंतर खूप गर्दी असते तिथं आणि गर्दीच्या ठिकाणी व्यवस्थित पूजा वगैरे होत नाही, आरती करता येत नाही. तर इथं आपल्याला मस्त असं छान निवांत मोजक्याच बाया आणि तर छान आपल्याला पूजासुद्धा करता येते. आणि अचानक मध्येच आम्ही ज्यावेळेस वडाला प्रदक्षिणा घालत होतो तर त्यावेळेस पाऊस आला आणि आता थोडासा पाऊस गेलेला आहे. तर आम्ही बघा किती मस्त केलेलं आहे. आम्ही भरपूर म्हणजे 10-11 जणी होतो. तर इथं सगळ्यांचं ओट्या वगैरे भरायचा कार्यक्रम सगळं चालू आहे. आणि या परत आम्ही आमच्या बागेमध्ये जाऊन मस्त मस्त अशा फोटो काढल्यात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले मागचे व्हिडिओ तुम्ही बघत जा आणि आपल्या चॅनलला मस्त असं एक छान सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी पैसे काही लागत नाहीत किंवा कुठलं काही फॉर्म काहीच भरावे लागत नाही. फक्त वरती एक छोटंसं आपल्या चॅनलच्या पुढे एक लाल कलरचं बटन येतं.